ती फोटो होता नाही.
शेतकऱ्यांच्या करणाऱ्या सरकारचा मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
काँग्रेस पक्षाचा. पवार साहब तुम संघर्ष करो, पवार साहब तुम संघर्ष करो.
ती फोटो होता नाही.
शेतकऱ्यांच्या करणाऱ्या सरकारचा मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
विधानसभेमध्ये पत्ते खेळणाऱ्या मोदी सरकारचं करायचं काय? देवेंद्र फडणवीस, मोदी सरकार मुर्दाबाद, मोदी सरकार मुर्दाबाद.
ती फोटो होता नाही.
आंदोलन करण्यात आलं, काय पार्श्वभूमी होती?
नाही, अत्यंत शेतकऱ्याची बिकट परिस्थिती आहे. शेतकऱ्याच्या खात्यावर अजिबात एक पैसा जमा झालेला नाही आणि आज पिठला भाकर खाऊन या ठिकाणी दिवाळीचा पहिला दिवस आम्ही साजरा केला काँग्रेस पक्षाच्या वतीने. मी आपल्याला सांगतो की अत्यंत अशी वाईट अवस्था कधी नाही पाहिली आम्ही आमच्या जीवनामध्ये. अशी अवस्था शेतकऱ्याची संबंध राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. आज शेतीमालाला भाव नाही, सोयाबीनच्या हमी भावाचे काटे या ठिकाणी सरकारने सुरू केले नाही. कापूस 6,000 रुपये क्विंटलला विकते. शेतकरी दिवाळी साजरी करण्यासाठी 6,000 रुपये क्विंटलला कापूस विकते. सोयाबीन 3835 रुपये क्विंटलला विकते. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याने कसं जगायचं हे सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
सरकार म्हणत होतं दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांना अनुदान भेटून जाईल, मिळाले अनुदान?
अजिबात अनुदान मिळालेलं नाही. अजिबात शेतकऱ्याच्या खात्यावर मदत या ठिकाणी आलेली नाही. माझ्यापेक्षा आपण बँकेत तपासणी करा आणि प्रत्यक्ष शेतकऱ्याला जर आपण विचारलं तर आपल्याला खरं खोटं या ठिकाणी माहीत होईल.
पुढे काय भूमिका असणार आहे काँग्रेस?
पुढे आम्ही मोठा आंदोलन आणि मोठा मोर्चा या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यावर काढणार आहोत आणि शेतकऱ्याला भरीव मदत जोपर्यंत सरकार देणार नाही तोपर्यंत आमचे आंदोलन वेगळे वेगळ्या रूपाने चालू राहणार आहे.
आंदोलन केले, काय भूमिका आहे आपली, काय?
हे बघा, एकंदर PARBHANI जिल्ह्यामध्ये पूर्णतः अतिवृष्टी झाली, लोकांच्या जमिनी वाहून गेल्या, लोकांच्या घरांना पाणी घुसलं. आज गोरगरीब शेतकरी कष्ट करायला घरी खायला अन्न नाही. इथं प्रशासनात बसलेले अधिकारी, हे सरकारमधले मंत्री, आमदार, खासदार यांचे लेकरं नवे कपडे घालायलेत, गोडधोड खायलेत. हा, अरे लाज वाटली पाहिजे. आज दिवाळीच्या पहिल्या दिवशी आमचा शेतकरी जर ठेचा भाकर बेसर खात असेल तर दारिद्र्य, हे दारिद्र्याची सरकार, दरिद्री सरकार आमच्या नशीब बसलं असं आम्हाला म्हणावं लागेल. आणि शोकाची खेदाची बाब आहे, आमच्या जिल्ह्याला पालकमंत्री लाभल्या. आज पालकमंत्री काय करतात तर शहरामध्ये पक्षाच्या बैठक घेत फिरायलात आणि निवडणुकीची तयारी करायला. अहो, तुम्ही शेतकऱ्याच्या बांधावर घरावर त्यांना मदत पोहोचली की नाही हे तुमचं बघणं कर्तव्य आहे. आमची तुमच्याकडून अपेक्षा आहे. आम्ही फार मोलानं फार मागणीनं जिल्हा पालकमंत्री जिल्ह्याला भेटलंय, त्याचा जिल्ह्याला काहीतरी उपयोग झाला पाहिजे असं आमचं मत आहे. तुमचं पक्षीय कार्य बाजूला ठेवा, थोडं शेतकऱ्यांच्या आणि गोरगरीब कष्टकऱ्यांच्या शेतकऱ्याच्या घरची दिवाळी कशी गोड होईल तिथं तुम्ही बघितलीच नाही. पण एवढ्या पूर्ण याच्यामध्ये आमच्या तोंडाला पाणी पुसायचं काम, शेतकऱ्या तोंडाला पाणी पुसायचं काम या सरकारनं केलेलं आहे.
देशामध्ये 2014 नंतर काळे इंग्रजाचं सरकार आलेलं आहे आणि हा जो आमचा लढा आहे एक प्रकारचा हा स्वातंत्र्य, दुसऱ्या स्वातंत्र्याचा लढा चालू आहे. कारण 47 पूर्वी गोरे इंग्रज होते, आता काळे इंग्रज आलेले आहेत. या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान बड्या ह्याच्याने पूर्ण विश्वासाने ह्या देशाला एक खूप मोठं संविधान दिलं होतं, ज्याच्या आधारे देश चालला येतो. पण ह्यांना ते संविधानावर चालायचं नाही, त्यांना त्यांची मनुस्मृती हे लोकांपर्यंत पोहोचवायची. याकरता त्यांनी कधी अल्पसंख्याकाला, कधी कुणाला, प्रत्येकाला टार्गेट करतात, मराठा समाजाला टार्गेट करतात, प्रत्येक वेळेस कुणाला कुणाला करून अशा पद्धतीने ते दबंगशाहीचं राजकारण करत आहे. देशावर ते एक प्रकारची त्यांनी आपली सत्ता दबावाखाली निर्माण केलेली आहे. आणि ज्यांच्यावर ते भ्रष्टाचाराचे आरोप करतात, ज्यांच्यावर ते काँग्रेस पक्षामध्ये असणाऱ्या नेत्यावर आरोप करतात, ते पुन्हा नेते तिथे भाजपमध्ये गेले की ते पावन होतात. आणि त्यांची यंत्रणा सगळी म्हणजे सगळीकडे IT sale असेल, त्यांचं असेल, ते प्रत्येक ठिकाणी त्यांनी तयार करून ठेवलेलं आहे. आणि आपण जर बघितलं तर कुणी काही नाही केलं तर आता कालचाच एक मेघा कुलकर्णीने एक व्हिडिओ क्लिप टाकली, त्याचा राईचा पर्वत करण्यात आहे. फक्त देशामध्ये हिंदू मुस्लिम करायचं. माझा एक ह्या देशातील हिंदू नेत्यांना प्रश्न आहे, प्रतिप्रश्न आहे की आजपर्यंत कुठल्या मुसलमानाने हिंदूचं काय वाईट केलं हे तुम्ही सबळ पुराण्याशी सांगा. आम्ही ते आमचे मुस्लिम समाजाला सांगू की ह्या सुधार. पण विनाकारण देशामध्ये आज गरज आहे एकोप्यान राहायची. आज नैसर्गिक आपत्ती आली असताना शेतकरी आंदोलन, शेतकरी आक्रोशमध्ये आहे, शेतकऱ्यांची पिकं गेली, घरातलं वाहन गेलं, त्यांची जनावरं बसळे मेलेत, ते परेशान आहेत. ते करायची ऐवजी हे शासन हिंदू आक्रोश हे करतोय. आणि त्याच्यामध्ये पडळकर असेल किंवा नितेश राणे असेल, ते संग्राम जगताप असेल, यांनी असे पाळलेले लोक आहेत, ते भुंकायला सोडलेले आहेत. आणि हे त्यांनी सांगितलं सांगितलं भुंकतात. स्वतः फडणवीस साहेब असेल किंवा मुख्यमंत्री असेल ते काय सांगत नाही. त्यांनी असे सांगितले, लोक सांगतात मी त्यांना सांगितलं असं केलं, प्रत्येकाचा अपमान चालू आहे. कधी पवार साहेबाचा अपमान होतो, कधी कुणाचा अपमान होतो, ज्येष्ठ नेत्याचा अपमान होतो. जे बोलतात त्यांची लायकी काय त्यांनी ते सुद्धा बघत नाही. फक्त सत्तेच्या पाठिंबा असल्यामुळे अशा गोष्टी बोलत आहेत ते. आणि लोकांना आज गरज आहे अशा आपत्तीमध्ये एकत्र मिळून काम करण्याची, परंतु इथे हिंदू मुस्लिम केलं जात आहे, इथे वेगवेगळ्या धर्माच्या नावाखाली जात आहे, कधी मराठाला त्रास दिला जात आहे.
आज मराठा आंदोलन झालं, तिथं त्यांनी जे सिद्धिविनायक मंदिरामध्ये जेवण ते बंद केलं, तिथं मुस्लिम समाज धावून आला मदतीसाठी. संग्राम जगताप का गेले नाही तिथं? मराठा समाज तिथं मराठा आहेत ना, त्यांनी अगोदर हिंदूचं पुळकं करण्याच्या अगोदर मराठा समाजाला काय दिलं हे सांगावं त्यांनी.
नेमकं आता पुढे काय दिशा असेल काँग्रेस पक्षाची?
आणि आता आमचे असं आहे की आता वरचे नेते हे सगळ्या गोष्टी सांगून, पण हे निर्लज्ज सरकार आहे, यांना अशी आंदोलनाचे काय होणार नाही. शेतकऱ्यांनी आता हसूळ घेण्याची माझी अशी वैयक्तिक विनंती आहे की शेतकऱ्यांनी आता हसूळ हातात घेतलं पाहिजे आणि त्या हसूळ घेऊन शेतकऱ्याचं नेतृत्व काँग्रेस आणि आघाडी सरकारने केलं पाहिजे. आता आघाडीच्या नेत्यांनी जर मूड बांधली तर ह्यांना चरणं फिरणं मुश्किल होतं. एवढी ताकद, प्रचंड ताकद ह्या आघाडी सरकारमध्ये आहे. कारण हे जे सरकार Maharashtra त आलेलं आहे, वोट चोरीनं आलेलं आहे, हे राहुल गांधींनी सिद्ध केलेलं आहे. आणि आपण बघितलं असेल, जे निवडून आलेले आमदार आहेत त्यांना सुद्धा स्वप्नात वाटलं नाही की आपण आमदार झालो म्हणून, त्यांना खात्रीच नव्हती. एखादा गावचा ग्रामसेवक ग्रामपंचायतीमध्ये सदस्य निवडून आला तर तो जल्लोष किती दिवस करतो, पण यांनी जल्लोष सुद्धा केला नाही विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर. एवढं मोठा प्रचंड हे त्यांचा विजय झालेला असताना, कारण त्यांना माहिती आहे नैतिकतेने हे काय आणलेलं नाही सरकार.